नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून ITI related संपूर्ण माहिती या चॅनलवर अपलोड करत असतो. ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. आता ॲडमिशन प्रक्रियेविषयी या ठिकाणी आपण डिटेल्समध्ये या ठिकाणी आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. मित्रांनो, आता ॲडमिशन प्रक्रियेमध्ये 2 राऊंड संपलेले आहेत. आज जवळपास दुसरी यादी लागलेली आहे. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न हे आहेत की माझा नंबर नाही लागला तर मी काय करायला पाहिजे, आणि खूप सारे विद्यार्थी असे आहेत माझा नंबर लागलेला आहे पण ते मला करायचं नाही आणि दुसऱ्या ट्रेडला काय ऑप्शन घेता येईल का. तर याच विषयी आपल्याला आज डिटेल्समध्ये जाणून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम हे जाणून घ्यावं लागेल की ITI ला नंबर लागतो कसा, कारण की मी या मागच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी वेळोवेळी सांगत आलेले आहे की ITI ची ही जी बेसिक प्रक्रिया असते ॲडमिशनची ती चालते संपूर्ण मेरिट बेसिसवर, म्हणजे तुमच्या पर्सेंटेजवर. आता काही विद्यार्थ्यांचे पर्सेंटेज आहेत जे की चांगले आहेत, काही विद्यार्थ्यांचे पर्सेंटेज जे की आहे की कमी आहे, तरी सुद्धा त्यांनी दोघांनी इक्वली काय करतात, एकच ट्रेडची मागणी करतात. आता तुम्ही मागणी करत असताना जो तुम्हाला ट्रेड हवा आहे त्या ट्रेडची तुम्ही मागणी करू शकता. याच्या अगोदर तुम्हाला मी हेही सांगितलं होतं की जर दोन ITI कॉलेजमध्ये असतील तर त्या दोन्ही ITI कॉलेजची मेरिट या ठिकाणी वेगवेगळी लागू शकतं, कारण की एका ठिकाणी मागणी जास्त असेल तर त्या ठिकाणी मेरिट वाढेल आणि एका ठिकाणची मागणी कमी असेल तर त्या ठिकाणची मेरिट कमी होणार आहे. आता आपल्याला हे महत्त्वाचा मुद्दा जाणून घ्यायला पाहिजे की आपण कोणत्या ट्रेडची आपल्या पर्सेंटेजनुसार मागणी करायला पाहिजे. आता पहिली आणि दुसरी यादी लागलेली आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला त्या कॉलेजचा कट ऑफ सुद्धा माहीत होईल. आता कट ऑफ माहीत होण्यासाठी तुम्हाला त्या पर्टिक्युलर त्या कॉलेजमध्ये जावं लागेल, गेल्याच्या नंतर त्यांची यादी पाहावं लागेल, तुमची कॅटेगरी त्या कॅटेगरीनुसार तुमचा किती नंबरचा त्या ठिकाणी पर्सेंटेजचा विद्यार्थी लागलेले ते तुम्हाला सर्वात महत्त्वाचं अगोदर जाणून घ्यावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला माहीत होईल की तुमची पर्सेंटेज आणि तुमचा कट ऑफ किती लागलेला आहे, त्यानुसार तुम्ही किती तुमचा कोणता ट्रेड या ठिकाणी निवडायला पाहिजे. आता याच्यानंतर आपल्याला थोडंसं बेसिक प्रक्रिया याच्यामध्ये जाणून घेऊया. सध्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या जर मागणीचा या ठिकाणी आपण विचार केला मित्रांनो, इलेक्ट्रिशियन वायरमॅन या ट्रेडला जास्तीत जास्त लोकांची पसंती येते असते. आता याच्यामध्ये जर बघितलं मित्रांनो, बघा इलेक्ट्रिशियन हा जो ट्रेड आहे तो कमीत कमी 85च्या पुढे लागतो, 85%च्या पुढे लागतो. आणि वायरमॅन जो काय ट्रेड आहे तो मित्रांनो त्याला कमीत कमी 80 प्लस या ठिकाणी राहायला पाहिजे. आता हे जे विद्यार्थी सांगतोय मित्रांनो ते पर्टिक्युलर असा कॉलेज आहे ज्याच्यामध्ये मागणी जास्तीत जास्त प्रमाणात आहे. जसं की तुम्हाला जर या ठिकाणी सांगितलं, समजून घ्या, एक ITI college आहे ज्याला एक ए नावाचं एक ITI college आहे ज्यामध्ये 100 विद्यार्थी आलेले आणि बी नावाचं एक ITI college आहे ज्याच्यामध्ये 1000 विद्यार्थी आलेले. सगळ्यांनी फॉर्म भरलेले त्या ठिकाणी. पण या ठिकाणी जर बघितलं तर फक्त 100 विद्यार्थी आहेत, या ठिकाणी जर बघितलं तर 1000 विद्यार्थी. आता हा डिफरन्स तुम्हाला कुठं पाहायला भेटेल, जर तुम्ही जर एखाद्या तालुक्या लेवलला जर गेले तर त्या ठिकाणी कमी फॉर्म येतील, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट लेवलला गेलं तर हा जास्तीत जास्त फॉर्म या ठिकाणी येण्याचे चान्सेस असतात. मग आता या ठिकाणी ऑटोमॅटिक जो काय कट ऑफ असतो तो कट ऑफ कसा जाणार माहित आहे का, तो हाय जाणार.
इथला कट ऑफ जो काय तो हाय जाणार आणि इथला कसा जाणार तो लो जाणार. कारणच काय, त्या ठिकाणी पर्सेंटेज विद्यार्थी कमी आलेले आहेत आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या काय केलेली आहे, वाढलेली आहे. म्हणून ज्यावेळेस आपण विचार करतो नंबर कसा लागणार आहे तर याच्यामध्ये या कॉलेजची पर्सेंटेजची कॅटेगरी वेगळी असणार आहे आणि या कॉलेजची कॅटेगरी पर्सेंटेजची वेगळी असणार आहे. आता तुम्हाला हे लक्षात घ्यायला पाहिजे की तुम्ही ज्या ठिकाणी कॉलेजची निवड करताय त्या कॉलेजचा कट ऑफ किती येणार आहे. आता मी नेहमी कमेंटमध्ये सांगत असतो की कट ऑफ चेक करा, कट ऑफ चेक करा. काय सांगतो कट ऑफ चेक करा. जर तुम्हाला या ठिकाणी 80% आहे आणि जर एखाद्याला 90% आहे तर त्याला पहिल्यांदा हा याला अलॉट करेल तो ट्रेड, त्याच्यानंतर याला अलॉट करेल. पर्सेंटेजचा खेळ आहे या ठिकाणी, दुसरा कशाचा खेळ नाही. आता कोणी कोणी काय करतात माहितीये का, सर मला 80% आहे तरी एखादा 60 वाला लागलेला आहे, मग 60 वाला कसा लागला, त्याच्यापेक्षा तर मला 80% जास्त आहे, मग 60 वाला कशा पद्धतीने लागला. तर याच्यामध्ये मित्रांनो वेगवेगळ्या क्रायटेरिया असतो. जर याच्यामध्ये जर आपण निवांत जर बघितलं याच्यामध्ये तर बघा याच्यामध्ये कोणी अनाथ असेल, कोणी अपंग असेल, वेगवेगळे त्या ठिकाणी सर्टिफिकेट लावून येतो तो. त्याच्यानंतर कोणी जर बघितलं तर एक बोल्स्टर स्कूल असतो, तो बोल्स्टर स्कूल मधून आला असेल. वेगवेगळ्या क्रायटेरिया याच्यामध्ये, वेगवेगळे एक फिक्स असं नाही सांगू शकत की हा कॅटेगरी मधून लागला, किंवा तो 8वी 9वी 10वीला त्या ठिकाणी टेक्निकल नॉलेज घेऊन आला असेल. वेगवेगळ्या क्रायटेरिया, तो वेगवेगळ्या क्रायटेरियानुसार त्या ठिकाणी ऍडमिशनसाठी आलेला असतो. म्हणून ज्यावेळेस या ठिकाणी आता प्रत्येक जण अनाथ असतो का, आपल्याला आई बाप आहेत, प्रत्येकाला नसतात असं काय आहे का, कोणी अपंग वगैरे आहे का, आपले हातपाय चांगले आहेत म्हणून दुसऱ्याचे असं नसायला पाहिजे का. त्याच्यानंतर कोणी बोल्स्टर स्कूलमध्ये शिकलेला असेल. आता बोल्स्टर स्कूल काय असतं माहिती आहे का, जो लहानपणी एखाद्याला मर्डर वगैरे करून त्या शाळेत शिकून येतो त्याला म्हणतो बोल्स्टर स्कूल. आता तुम्ही म्हणायला पाहिजे बोल्स्टर स्कूल, आता तुम्ही म्हणशाल बोल्स्टर स्कूल म्हणजे अशी पद्धत आहे जे की लहानपणामध्ये एखादा गुन्हा करा, त्या शाळेमध्ये शिका, मग आपल्याला चांगला ट्रेड भेटेल. असं काही नसतं मित्रांनो, तो योगायोगाने घडून आलेला एक प्रसंग असतो, त्यामुळे असं कोणी करायचं नसतं. जो का बोल्स्टर स्कूल असतो त्याप्रमाणे याच्यामध्ये काय असतात, विद्यार्थी कमी असतात म्हणून त्याच्या कॅटेगरीमध्ये लागतात. जर कोणी टेक्निकल केलं असेल तर त्याला या ठिकाणी 10 मार्क्स वाढून भेटलेले असतात, म्हणून या ठिकाणी त्या कमी टक्केवारीची मुलं त्या तुम्हाला यादीमध्ये दिसतील. आता कॅटेगरीचा या ठिकाणी जर विचार केला तर आपल्याकडे 1760 कॅटेगरी पडलेली आहेत, ओपन, OBC, ST, OBC प्रत्येक कॅटेगरी या ठिकाणी 1760 पडलेली आहेत. तर त्यानुसार जागी जर ITI मध्ये जर बघितलं तुम्ही 20 ते 24 जागे या ठिकाणी असतात फक्त ITI मध्ये, त्याच्यावर घेताच येत नाही. 20 जागे झालं, लेटर संपला, त्या ठिकाणी जो काय ऍडमिशनचा क्रायटेरिया होता तो संपला. त्या ठिकाणी तुम्हाला जर 20चा क्रायटेरिया असेल तर त्या ठिकाणी 21 विद्यार्थ्यांना घेताच येत नाही, मग घेणार कसं? या ठिकाणी सीट जे असतात ते लिमिटेड असतात, म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्यांची तारांबळ उडालेली असते. कारण महत्वाचं ह्याच आहे, प्रत्येकाला वाटतं आजच्या या आधुनिकीकरणाच्या युगामध्ये आपल्याला टेक्निकल नॉलेज काही ना काहीतरी पाहिजे, आणि आजच्या दृष्टिकोनात जर बघितलं तर ते चांगलंच आहे. कारण माहिती आहे काय, तुम्ही 10वी शिकला, 12वी शिकला, डिग्री डिप्लोमा जे काय ते समजून घ्या, BA केला, BCom केला, जे जे तुम्हाला करू वाटलं केलं, ते संपूर्ण केल्याच्या नंतर मी नॉन टेक्निकल एज्युकेशन विषयी बोलतो, ते केल्याच्या नंतर तुम्हाला एक 5-10 हजाराची नोकरी कोणी देईल याची गॅरंटी नसते. आता मी हे म्हणत नाही की ते एज्युकेशन खराब आहे, एज्युकेशन चांगलंच आहे, पण ज्यावेळेस आपण गोरीगरिबांचा विचार करतो, आपल्या होतकरू विद्यार्थ्यांचा विचार करतो, त्यांच्या हाताला लवकरात लवकर कामाचा विचार करतो, भेटण्याचा विचार करतो आपण, तर अशा वेळेस एकमेव पर्याय उरतो आपल्याकडे तो म्हणजे ITI. म्हणून आजच्या काळाला जास्तीत जास्त मागणी जी आहे ती ITI या ठिकाणी निर्माण झालेली आहे. म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस आपण प्रवेशाचा विचार करतो त्यावेळेस आज असंख्य विद्यार्थी आहेत ज्यांना ITI करून आपल्याला तुम्ही एक वर्ष काम, एक वर्षाचं ट्रेड शिका, 2 वर्षाचा ट्रेड शिका, तुम्हाला 10 ते 15 हजारची नोकरी कोणी सहज देतं. म्हणून आजच्या काळाला या ठिकाणी ITI ला जास्तीत जास्त पसंती या ठिकाणी आलेली आहे. म्हणून जेवढे जे विद्यार्थी या ठिकाणी येत आहे त्यांचं एकच स्वप्न असतं की आपण ITI ला प्रवेश घेतल्याच्या नंतर आपलं काही ना काहीतरी फ्युचर भलं होईल. पण आता असं आहे का बरं, तुम्ही ITI ला आल्याच्या नंतर तुम्ही फक्त इलेक्ट्रिशियनच करायला पाहिजे, वायरमॅनच करायला पाहिजे, असं नाही दादा. मेकॅनिक ट्रॅक्टर असा ट्रेड आहे जो काय मेकॅनिक ट्रॅक्टर असतो की नाही, आज सांगा मला, आज कोणाच्या गावात ट्रॅक्टर नाही? आज बैलजोडी सुद्धा बाजूला झालेली आहे, आहे का? सगळे काम शेतीचे कशानं करतो आपण? ट्रॅक्टरनं करतो ना. मग आज आपण ट्रॅक्टर मेकॅनिक होण्याचा का विचार करत नाही? आज आपण वेल्डर करण्याचा का विचार करत नाही? आज ज्याला त्याला बघितलं आपण, ज्याला 50 जरी टक्केवारी असली तरी तो काय मागतो? इलेक्ट्रिशियन मागतो का? ज्याला त्याला म्हणलं तो वायरमॅन वागतो का? दुसरे ट्रेड पडलेले नाहीत का? खूप सारे ट्रेड आहेत त्या मित्रांनो. ज्यावेळेस आता डीएडची हाल कशी बघितली तुम्ही, बघता की नाही डीएडची हाल कशी होती? डीएडची हाल एक काळ असा होता, डीएड ज्याला केलं त्याला शिक्षक म्हणून घेत होते. पण आजचा काळ तसा आहे का? आज डीएड करणारे सुद्धा आहेत, पण त्यांना नोकरी आहेत का? नाही. त्याच पद्धतीनं आज या इलेक्ट्रिशियन वायरमॅनची कंडिशन पुढे झालेली आहे का? आता इलेक्ट्रिशियन वायरमॅनची मागणी का वाढलेली आहे तुम्हाला सांगतो. इलेक्ट्रिशियन वायरमॅनची मागणी असते MSCB मध्ये. या MSCB मध्ये महापारेषणमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी आज आपले जात असतात. त्याचं कारण असं होतं कारण की मागच्या काळात जर बघितलं त्या ठिकाणी रिटायरमेंट होण्याची संख्या सुद्धा वाढली होती. आता मला सांगा, आज या 2024 मध्ये समजून घ्या एक 50 विद्यार्थी लागले, 2024 मध्ये 50 विद्यार्थी या ठिकाणी जॉबसाठी लागले. मग यांना रिटायर होण्यासाठी किती वेळ काळ लागेल? कमीत कमी 30 ते 40 वर्ष त्या ठिकाणी रिटायरमेंट होण्यासाठी त्यांचा काळ लागेल. मग हे 30 ते 40 वर्ष जे काही गॅप आहे त्या गॅपमध्ये जागे निघणार आहे का? जागे निघणार आहेत का? निघणार नाहीत ना. मग तोच काळ या ठिकाणी झालेले आहे. इलेक्ट्रिशियन वायरमॅनसाठी जेवढा काही कालावधी होता ते त्यांचे जागे भरलेले. पण आज अशी भरती होती इलेक्ट्रिशियन वायरमॅनची, अगोदर तुमचे 10वीचे पर्सेंटेज आणि ITIचे पर्सेंटेज या दोघांवरच या ठिकाणी मेरिट काढून तुमची सिलेक्शन होत होतं. पण आजच्या घडीला जर बघितलं तर तो पॅटर्न चेंज झाला दादा. आज आपल्याला तुला समजून घ्यायला पाहिजे की इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन केल्यानंतर तुला 100% नोकरी लागली त्याची गॅरंटी नसते. कारण आज त्या ठिकाणी सुद्धा परीक्षा आलेली आहे. आज नुसतं तुला सर्टिफिकेट घेऊन जाऊन काही कामाचं नाही. तो एक काळ वेगळा होता ज्यामध्ये तुला फक्त आणि फक्त ऍडमिशन प्रक्रियेसाठी ज्यावेळेस तू आलास त्यावेळेस पर्सेंटेजचे लोक सुद्धा कमी होते.
मेरिट सुद्धा कमी येत होता. त्यानंतर जे ITI ला कोणी वळून बघतही नव्हतं त्यावेळेस. आज अशी कंडिशन आलेली आहे, प्रत्येक जण आज ITI कडे वळते. मग त्या प्रत्येक जण वळत असताना मग त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन वाढलं. कॉम्पिटिशन वाढल्यामुळं त्या ठिकाणी जे MECB जागे होते ते ऑलरेडी भरून गेले. भरून गेल्यामुळं आज जागे रिक्त नाहीत. मग आता ते जर भरायचे असेल तर आजच्या घडीला जर बघितलं आपण, तुम्हाला कॉम्पिटिशन एक्झाम द्यावं लागेल. मग आपण येता ITI मध्ये काय करता, त्या पद्धतीने शिकता का? फक्त आणि फक्त आपण काय करायला, तो केला म्हणून हा मी करणार, एवढंच आपण आपल्या डोळ्यासमोर दृष्टिकोन ठेवायलो. मित्रांनो असे खूप सारे फील्ड आहेत जो की काही खराब नाही, एकदम चांगले, अत्यंत चांगल्या पद्धतीने. आज मला सांगा वेल्डर खराब आहे का? आज वेल्डर लागलेले असतात, विद्यार्थी म्हणतात मला वेल्डर करायचं नाही. आज सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत जेवढ्या गोष्टी आपण वापरतो ते सगळे लोखंडाचे, कशानं बनलेले आहेत? त्याच्यामध्ये तुम्ही इनोव्हेशन करा, त्याच्यामध्ये एखादं प्रोडक्शन काढा, त्याच्यामध्ये तुम्ही एखादं काहीतरी आपलं निर्माण करा जेणेकरून तुमचं त्या ठिकाणी भलं होईल. तुम्ही एखादा छोटासा व्यवसाय गावामध्ये 30-40 हजार रुपये घेऊन सुद्धा तुम्ही या ठिकाणी सुरू करू शकता. असा वेल्डर ट्रेड आहे. ट्रॅक्टर मेकॅनिक करा, कार्पेंटर करा, कार्पेंटरचे विद्यार्थी भेटत नाहीत, मग फिटर करा. फिटरचे असे आहेत, एखाद्या कंपनीमध्ये जर 10 इलेक्ट्रिशियन काम करत असतील, समजून घ्या 10 इलेक्ट्रिशियन काम करत असतील तर त्या ठिकाणी 50 फिटर काम करतात. आता एवढी मोठी मागणी या ठिकाणी फिटरला आहे. बाकी सगळे ट्रेड आहेत. आता मला सांगा इलेक्ट्रिशियन वायरमॅन जो आहे ते 2 राऊंड मध्ये या ठिकाणी क्लोज झाला. आता काय घेणार? क्लोज झाले जागे, पहिला आणि दुसऱ्यामध्ये जर बघितलं तर सगळे क्लोज झाले. आता तिसरा आणि चौथ्यामध्ये काय करणार? आता आपण ती हाच हट्ट करून बसायला पाहिजे का की मला इलेक्ट्रिशियनच पाहिजे, वायरमॅनच पाहिजे? नाही, तुमची जर मेहनत करायची तयारी असेल तर इकडचं जे ट्रेड आहे त्या ट्रेडला सुद्धा येऊन तुम्ही त्या ठिकाणी आपलं भविष्य निर्माण करू शकता. असे खूप सारे ट्रेड आहेत. नंतर टूल अँड डायमेकर आहे, मशिनिस्ट आहे, मशिनिस्ट ग्राइंडर आहे, मेसन आहे, सर्वेअर आहे, असे खूप सारे ट्रेड आहेत ज्याला आज अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी कामगिरी निर्माण होते मित्रांनो. ते केल्याच्या नंतर तर तुम्हाला एवढाच विचार करायचा आहे की आपण एखाद्या पर्टिक्युलर ट्रेडच्या नादी न लागता आपल्या तुमच्या कॅटेगरीनुसार, आता असं मी म्हणत नाही की मी ते खराब पण आहेत, चांगले पण आहेत, नाही असं नाही, पण तुमची ज्यावेळेस तुमची त्या कॅटेगरीमध्ये नसेलच, तुमचे पर्सेंटेज त्या ठिकाणी बसत नसतील तर तो एकच हट्ट करणं या ठिकाणी चुकीचं राहणार आहे. एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो असेच खूप सारे व्हिडिओ मी ITI related या ठिकाणी घेऊन येत असतो. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत माझा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करा आणि तुम्हाला माहिती आवडल्यास मला या ठिकाणी नक्की कमेंटद्वारे कळवू शकता. धन्यवाद.